नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अतिग्रे येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. जागतिक महिला दिनानिमित्त अतिग्रे येथे विविध स्पर्धा, बक्षीस वितरण आणि ऑन the spot गेम्सचं आयोजन मोठ्या उत्साहात पार पडलं. ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात माजी खासदार निवेदिता माने प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले व जिजामाता यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. यावेळी महिला उद्योजकता विकास आणि आत्मनिर्भरतेबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीनं फॅशन शो, मॅरेथॉन, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. तसेच महिला बचत गटांसाठी स्टॉल उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे यांच्या कार्याची विशेष प्रशंसा करण्यात आली. तसेच गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, बालविकास अधिकारी सुजाता शिंदे, लघुउद्योजिका दीपाली चौगुले यांनी महिलांसाठी विविध योजनांबाबत माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत सरपंच सुशांत वड्ड, उपसरपंच भगवान पाटील, सदस्य, महिला बचत गट आणि विविध मान्यवरांचं योगदान लाभलं. हा कार्यक्रम माजी सरपंच पल्लवी चौगुले व महिला अध्यक्ष शरद शारदा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. शेवटी आभार अमृता पाटील यांनी मानले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.